नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजची आपली सत्य घटना आहे महाराष्ट्रामधून. महाराष्ट्रामध्ये बुलढाणा नावाचा एक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये चिखली नावाचा एक तालुका आहे आणि या चिखलीमध्येच किनी सौदड गावात राहणारे महादेव चोपडे. महादेव चोपडे यांचं लग्न कलावतीसोबत बऱ्याच वर्षांपूर्वी झालेलं होतं. जेव्हा कलावतीसोबत महादेव यांचं लग्न झालं तेव्हा हे दोघे रात्रंदिवस शेतीमध्ये काबाड कष्ट करत होते, कारण त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे हे शेतीच होतं. शेतीमध्ये बरेच कष्ट करून त्यांनी शेतीतील पाण्यासाठी विहिरी खोदल्या होत्या आणि बऱ्याच सुधारणा या शेतीमध्ये केल्या होत्या. जी पडीत जमीन असायची ती जमीन त्यांनी बागायती केली होती आणि अशा प्रकारे हे जोडपं शेतीमध्ये खूप कष्ट करत होतं, मेहनत करत होतं. दरम्यान या जोडप्याला एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर महादेव आणि कलावती खूप खुश झाले होते, कारण त्यांनी विचार केला की उद्या पुढे चालून आपण म्हातारे होऊ तेव्हा हाच मुलगा आपल्या आधाराची काठी बनेल, आपल्याला जिथे चालण्यासाठी आधार लागेल तिथे हाच मुलगा कामी येईल. आणि अशा प्रकारे महादेव आणि कलावती हा मुलगा झाल्यानंतर खूप खुश झाले होते. आणि दरम्यान दोन वर्षानंतर यांना आणखी एक मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव यांनी गणेश ठेवलं. आता महादेव आणि कलावती हे लहान्या मुलावरती सुद्धा खूप प्रेम करत होते, कारण लहाना मुलगा होता, खूप लाडाचा होता. आणि जसं जसं हे मुलं मोठी होत गेली तसं तसं हे महादेव आणि कलावती शेतीमध्ये जास्त कष्ट देखील करत गेली, कारण आता यांना त्या मुलांचा देखील खर्च वाढणार होता. मुलांना लहानाचं मोठं करणे, त्यांचे शाळा शिक्षण करणे आणि अशा प्रकारे हे मुलं देखील मोठी होत होती आणि हे कलावती आणि महादेव शेतीमध्ये कष्ट करत होते. असाच वेळ जात राहिला. आता मुले मोठी होऊ लागली, मुलांचं शिक्षणासाठी खर्च वाढू लागला. त्यामुळे महादेव एक दिवस निराश होऊन या कलावतीजवळ बसला आणि तिच्यासोबत बोलू लागला की आता मुलांच्या शिक्षणाला देखील खूप खर्च येत आहे आणि शेतीमध्ये देखील खूप भांडवल लागते आणि शेतमालाला देखील पाहिजे तितका भाव आता भेटत नाही. त्यामुळे आपण शेतीवरती एक कर्ज काढू, जेणेकरून आपल्या मुलांचे शिक्षण देखील होईल आणि पुढे चालून पुन्हा ते लग्नाला देखील आले आहे, त्यांचे लग्न देखील करावं लागेल. आता कलावतीला देखील महादेव यांचं बोलणं पटतं आणि त्यानंतर हे दोघे दुसऱ्या दिवशी बँकेमध्ये जातात. तिथे बँक मॅनेजरच्या विनवणी करून कसंबसं कर्ज काढतात आणि त्यांना सांगतात की आम्ही लवकरात लवकर हे कर्ज फेडून टाकू. तसं त्यांना काही व्याजदराने ते कर्ज देण्यात येतं तेव्हा हे दोघेही खुश होतात आणि तेथून घरी येतात. आता त्या काढलेल्या कर्जामुळे आणि शेतीतील उत्पन्नामुळे यांचं सर्व काही सुरळीत चालू असतं. मुलांचं शिक्षण वगैरे सर्व आता पूर्ण झालेलं असतं. मुलं हे लग्नाला आलेली असतात. तसं हे त्यांच्या मोठ्या मुलाचं लग्न करून देतात. आता मुलं देखील थोडंफार काम यांना करू लागत होते, त्यामुळे अडचण नव्हती. मात्र जसं मुलाचं लग्न झालं म्हणजे खर्च देखील वाढला, यांना सून देखील आली. पुढे चालून यांनी छोट्या मुलाचं गणेशचं देखील लग्न लावून दिलं, त्याच्यासाठी देखील मुलगी बघितली आणि सर्व काही या महादेव आणि कलावतीने व्यवस्थित केलं होतं. आता पुढे चालून हा महादेव त्या कलावतीला म्हणतो की आपल्या नावावरती जी जमीन आहे ती या दोन्ही मुलांच्या नावावरती सारखी सारखी करून देऊ, म्हणजे जेणेकरून पुढे चालून या मुलांमध्ये देखील वाद होणार नाही. कलावतीला देखील ते पटते आणि कलावती आणि महादेव हे दोन्ही मुलांच्या नावावरती समान जमिनीचा हिस्सा वाटप करून देतात. दोन्ही मुलांच्या नावावरती जमीन करून देतात आणि जमिनीचा काही थोडासा राहिलेला हिस्सा हा कलावतीच्या नावावरती ठेवतात आणि अशाच प्रकारे हे पुढे सुरू होतं. मात्र जसे यांच्या मुलांना बायका आलेल्या असतात, त्या बायका आता या मुलांना भरवू लागतात. त्या बायकांना आता या म्हातारा म्हातारी सहन होत नाही, त्यामुळे या त्या म्हातारा म्हातारीमधून लवकर बाजूला व्हा, नाहीतर आम्ही आमच्या घरी निघून जातो. अशा प्रकारे एकीचं पाहून दुसरी आणि या दोघींनी निर्णय घेतला आणि त्यामुळे हे मुलं देखील या कलावती आणि महादेवमधून बाजूला राहू लागले. महादेव आणि कलावतीने विचार केला होता की आपली म्हातारपणाची या काठ्या बनल्या आहेत, मात्र हे दोन्ही मुले आता यांच्यामधून बाजूला राहू लागले होते. मात्र कलावती ही महादेवला नेहमी धीर देत होती की जाऊ द्या, आपलेच मुलं आहेत, आपल्या काही दुखण्या बहाण्याला तेच कामी येतील, दुसरे कोणी येणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मात्र या मुलांच्या शिक्षणासाठी आणि यांच्या लग्नासाठी या महादेव आणि कलावतीने जे कर्ज काढले होते त्या कर्जाचा आता डोंगर व्हायला लागला होता, कारण त्या कर्जाला व्याज देखील सुरू होते आणि या महादेव कलावतीकडे बँकवाले येरझाऱ्या मारू लागले होते. त्यामुळे आता हा महादेव आणखी त्रस्त झाला होता. महादेव एक दिवस निराश होऊन या कलावतीला म्हणत होता की आपण या मुलांच्या यांच्या भविष्यासाठी, यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून कर्ज काढलं, यांचं शिक्षण वगैरे केलं आणि यांचं लग्न लावून दिलं आणि आता हीच मुलं आपल्याला म्हणावा तसा आधार देत नाही, तर आपण एक काम करू शकतो, हे कर्ज फेडल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही, त्यामुळे आपण या मुलांच्या नावावरती तर समान हिस्सा करून दिलाच आहे, मात्र तुझ्या नावावरती जो जमिनीचा छोटासा तुकडा ठेवला आहे आता तो तुकडा आपण विकून टाकू आणि त्यातून येणाऱ्या पैशांमधून हे कर्ज फिटून जाईल, जे आपण कधीकाळी या मुलांच्या भविष्यासाठीच काढलं होतं.
आता आपण म्हातारे झालो आहोत, आपल्याकडून शेतीमध्ये कष्ट करणे आता शक्य नाही, त्यामुळे ही जमीन विकण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आता यांचं दोघांचंही ठरतं. याची कुणकुण या दोन्ही मुलांच्या बायकांना लागते आणि या बायका त्यांच्या नवऱ्यांना म्हणू लागतात की म्हातारा म्हातारी आता जमीन विकायचं म्हणत आहे, त्यांनी आजपर्यंत आपल्यासाठी काही केलं नाही आणि आता आहे ती जमीन तुमच्या नावावरती करून द्यायची सोडून ते विकायचं म्हणत आहे. आता मुलं देखील त्यांच्या बायकांचे ऐकतात आणि यामधील जो महादेव आणि कलावतीचा छोटा मुलगा असतो गणेश, ज्याचं वय साधारण एकतीस असतं, हा मुलगा या महादेव आणि कलावतीकडे येतो आणि यांच्यासोबत वाद घालू लागतो. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची तारीख होती, शनिवारचा दिवस होता. संध्याकाळच्या वेळी हा मुलगा या महादेव आणि कलावतीकडे येतो आणि या कलावती आणि महादेवला म्हणू लागतो की तुम्ही आमच्यासाठी आत्तापर्यंत काहीच केलं नाही, राहिलेली जमीन तुम्ही आमच्या नावावरती करायची सोडून तुम्ही जमीन विकत आहे, तुमच्या डोक्यात खूळ भरलंय का? मुलाचं हे असं बोलणं ऐकून महादेव यांना खूप राग आला. महादेव विचार करू लागले की आपण का यांना जन्म दिला होता, का यांना लहानाचं मोठं केलं होतं आणि का यांच्या शिक्षणासाठी एवढं कर्ज काढलं, एवढे काबाड कष्ट केले आणि जे आपण केलं ते सर्व या मुलांसाठी केलं आणि आता हाच मुलगा म्हणतोय की तुम्ही आमच्यासाठी काही केलं नाही आणि आहे तो जमिनीचा थोडासा हिस्सा देखील हा मागत आहे. त्यामुळे या महादेव आणि कलावतीला देखील खूप राग येतो आणि त्यांच्या त्या धाकट्या मुलाला गणेशला ते बोलू लागतात आणि या गणेशला देखील त्यांचं ते बोलणं सहन होत नाही. त्यामुळे हा गणेश या वादामध्येच तेथे पडलेली एक लाकडी दांडका असतं ते दांडकं उचलतो आणि त्याच्या आई वडिलांवरती निर्घृण हल्ला करतो. त्या दांडक्याने तो आई वडिलांवरती इतके भयानक हल्ला करतो, इतकी जोरदार मारहाण करतो की अक्षरशः त्यांच्या जीर्ण झालेल्या शरीरावरती ती काठी पडताच एक पाझरलेलं रक्त दिसत होतं. इतका हा गणेश त्या आई वडिलांवरती मारहाण करत होता. त्यांना ओरडायलाही चान्स भेटत नव्हता. एखाद्या गुराढोराला आपण असं मारत नाही तसा हा गणेश त्याच्या त्या आई वडिलांना मारत होता. या काठीच्या आवाजाने आणि ओरडण्याच्या आवाजाने शेजारी सर्व जागे झाले आणि ते शेजारी धावत धावत या ठिकाणी आले. मात्र शेजाऱ्यांनी जेव्हा बघितले की या गणेशने काठीने मारून मारून हे महादेव आणि कलावती दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडले आहे, तरी देखील हा गणेश थांबत नाहीये, त्यांच्यावरती सतत वार करत आहे. कसंबसं या गणेशला त्या शेजाऱ्यांनी थांबवलं आणि त्यामधून एका व्यक्तीने बघितलं की या मारहाणीमध्ये महादेव आणि कलावती यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यामधून एका व्यक्तीने गुपचूप अमडापूर पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधला आणि त्या पोलिसांना या घटनेची माहिती दिली. असा तसा अर्ध्या पाऊण तासाने हे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि यांनी त्या मृतदेहाची पाहणी केली.
मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आणि त्या ठिकाणी असलेला तो कावरा बावरा झालेला गणेश त्याला तेथेच ताब्यात घेण्यात आले. जेव्हा त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन विचारणा करण्यात आली तेव्हा तो गणेश म्हणाला की आमच्या आईवडिलांनी आमच्या नावावरती समान जमीन तर वाटप करून दिलीच होती, मात्र जमिनीचा थोडासा हिस्सा त्यांनी त्यांच्याकडेच ठेवला होता आणि तो हिस्सा ते विकायचं म्हणत होते. त्यामुळे आमचा वाद झाला आणि मी त्यांच्यावरती काठीने हल्ला केला. पोलिसांनी ज्या काठीने या गणेशने आईवडिलांवरती हल्ला केला होता ती काठी देखील जप्त केली. या मुलाने त्या आईवडिलांवरती असा निर्घृण हल्ला करून त्यांची हत्या केली. मात्र त्या आईवडिलांनी छोटासा हिस्सा त्यांच्या नावावरती का ठेवला होता आणि तो हिस्सा ते का विकत होते याची थोडी देखील कल्पना या मुलाला आली नाही. त्या आईवडिलांनी याच्यासाठी लहानपणापासून काय काय केलं हे या मुलाच्या लक्षात राहिलं नाही. आता येणारं भविष्य ठरवेल की गणेश महादेव चोपडे वय वर्ष एकतीस या नराधम मुलाला कोर्ट काय शिक्षा सुनावते. कमेंट करून सांगा, जन्मदात्या आईवडिलांची जमिनीच्या हिस्सासाठी अशी निर्घृण हत्या करणाऱ्या या नराधम मुलाला कोर्टाने कोणती शिक्षा केली पाहिजे? आपले मत कमेंट बॉक्समध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे हाच आमचा उद्देश आहे. अशा घटना आपल्यासोबत घडू नये म्हणून सजग रहा, सतर्क रहा आणि अशा सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.